श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, गेल्या महिन्यात मी निवळीक व्हिजिट केलेलं आहे रिसॉर्टला. माझ्या असं मनात काय नव्हता की बाबा व्हिडिओज वगैरे करतलंय आणि व्लॉग हे विषय माझो हल्ली जस्ट चालू झालो. त्या अगोदर मी व्लॉग वगैरे असं काय विषय काय करूक नाही होता. सहजच मी अशी म्हटलं ओल्ड मेमरी तुमच्याकडे रँडमली पोचूया, कारण थोडी मस्ती मजाक केली ती कशी तुमच्यापर्यंत पोचवू घेत म्हणून मी बारीक बारीक माझे व्हिडिओज एकत्र, क्लिप एकत्र करून हे व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केला आहे. धन्यवाद. बायकोन अचानक सांगल्यान मुंबईक जाऊया म्हणा. मी झाले तयार, <clears throat> बॅगे बिगे भरलो आणि गेलो जनशताब्दी ट्रेनसाठी. जनशताब्दी ट्रेन इली, जनशताब्दी ट्रेनमध्ये चढलो. जसा रत्नागिरीला तसा बायकोची हालचाल वाढली, माका काय समजना. बॅगे काढल्यान आणि माका घातल्यान उतरून रत्नागिरी स्टेशनला. मी म्हटलं काय गो रत्नागिरीक उतारतं? तर माका बोलला नाही, एक सरप्राईज हा आता तुका देतोय. हळूहळू बॅगे ओढत इलय बाहेर, बघतंय तर काय बाहेर भाचो आणि भाची हजर. माका कायच समजना. भाचेक विचारलंय काय गो तुम्ही इकडे काय करतात? तर भाची म्हणता मामा सरप्राईज हा, तर तुका नंतर गेल्यावर समजत. माका घेतल्यानी आणि डायरेक्ट घेऊन गेली निवळीक. निवळी फाट्यावर बघलंय तर डाव्या साईडीक दिसलो डिओरिगालो थीम रिसॉर्ट. ह्यो रिसॉर्ट तर फेमस होतो. मग तिकडे आतमध्ये गेलो, एंट्री केलो, माझ्या लक्षात येला की ह्याच माका बड्डेचा सरप्राईज हा. <clears throat> झाला सगळा रूम वगैरे बुक केलेलो होतो. आतमध्ये गेटमधनं गेल्याबरोबर पहिलाच दिसला आमका मंदिर. व्ह्यू पूर्ण बघितलं. मंदिरात म्हटलं जाऊन पहिले पाया पडूया. सगळी गेलो मंदिरात, पाया वगैरे पडलो, तसेच गेलो डायरेक्ट रूममध्ये. कारण रूम कसं ऑलरेडी बुकिंग केलेलं होतं. रूममध्ये पाय ठेवलं तर घाबरलंय, ह्या रे म्हटला कोण हे असला मी बघलाला सातवीच्या इतिहासच्या पुस्तकात. माका पण काय समजना, पोटात तर कावळे आडावते, काय करतलं काय समजत नाही होता. मग काय झालं, एक जंगल सफारी रूम होतो, तो गेलो बघूक. तो म्हटला बघूया, कारण हे जंगल सफारी रूम खूप फेमस होतो. बघितलं तर तिकडे 2-3 मिनटं काढलं, 10 मिनटं काढलं आणि डायरेक्ट गेलो जेव. जेवक गेल्याबरोबर बसलो तर भाचीन काय केल्यान, भूक लागल्यामुळे जा सूप इला तर डायरेक्ट लावल्यान तोंडाक, तोंडाक लावल्यान पिऊक चालू केल्यान. आमका तर त्या हसाचा आवरत नाही होता, एवढा हसा घेऊक लागला. <clears throat> झाला सगळा जेवण इला. जेवण तर एवढा तिखट, अरे बाबा माझ्या काय खातलं काय समजत नाही होता. पण आता इतक्या टाकतलं कसा, तर हायू हायू करीत कसा तरी एकदा खालो खालो आणि पटकन भाचो माझ्याच बाजूक बसलेलो, भाच्यावर लक्ष गेलो. बघते तर भाचो आपलो डाव्या हातीन रगडता. भाच्याक जरा बडबडलंय, म्हटलं अरे मेला सगळे बघतात कसलो डाव्या हातीन जेवतं. भाचो म्हणता मामा माका येणार नाही रे जेवक. नंतर काय केलंय, इंटेरियरवर जरा नजर मारलंय, बघलंय तर मासे बिशे काय डोक्यावरती होते.
पण चांगला वाटला बघून आणि प्रसन्न वाटला. तसेच परत इलय रूममध्ये, म्हटलं आता झोपाक मिळतला, जरा ढुकला या आणि मग आपले खंय ते जाऊया. भाची इली धावत आणि म्हणाक लागली, मामा काय झोपाक इलो? हाताक धरले आणि वडीत नेले आणि स्विमिंग पुलात. स्विमिंग पुलात गेलो. स्विमिंगचो व्ह्यू तर भारीच होतो. आणि माका कसा नदीकडचो माणूस मी, नदीत पेवलेलो माणूस, त्याच्यामुळे स्विमिंग पूल बघल्यावर माका आता कायच्या कायच झाला. भाचो म्हणाक लागलो, मामा पहिले माझे दोन चार फोटो काढ आणि मग काय ते आंघोळ बिंघोळ काय ता कर. तर भाच्याचे काय केलंय, चार पाच काढले फोटो. भाची दिसली, भाचीचे गेले फोटो काढू. भाची लागला लाजाक, म्हणाक लागला, नको मामा माझे फोटो काढू नको. माका रवत जायना, मी जी मारले उडी आणि केलंय पेवक चालू. पेवन बिवन इलय, डाव्या साईडीक मान फिरवतय तर माझी आपली बायल बसली त्या कठाड्यार आणि त्याचा पोजी. त्याचे जवळपास काढले 10-15 फोटो. आणि मग केलंय जरा एन्जॉयमेंट केली, फोटो बिटो सेल्फी विल्फी काढले. आणि भाचो म्हणाक लागलो, मामा माका पेवाचा, माका जरा पेवक शिकव. भाच्याक म्हटलं, तुका जर पेवचा असत तर पहिला डोका बुडव ह्या पाण्यात आणि किती वेळ रवाक गावता, श्वास कोंडून धरूक गावता तो बघ. भाच्यान केल्यान प्रयत्न, पण त्याका काय जमना. तसंच बाहेर इलो, म्हटलं चला आता खूप वेळ झालो, जरा बाहेर जाऊया. बाहेरचो व्ह्यू बघून बायको झाली खुश आणि मी पण झाले खुश, कारण आमचे पैसे फिटल्यासारखेच वाटाक लागला. एवढं भारी व्ह्यू होतो, एवढं म्हणजे जबरदस्त लोकेशन वाटाक लागलं एकदम. झाला सगळा, केलो जरा एन्जॉयमेंट, इलो हुडहुडो, कारण ओल्या अंगान होतो. बायकोन ऑर्डर केल्यान चाय आणि भजी, भजी मस्त खालो. तसं लगेच केक कापूक घेतलो. केक कापून मस्त केक कापलो, पार्टी केलो, फोटो बिटो काय ता काढलो आणि म्हटलं आता जेवून घेऊया. गेलो जेवक आणि दिलो झोपान. झाला सगळा. दुसऱ्या दिवशी सकाळ झाली, भाची इली केक घेऊन. भाची म्हणाक लागली, मामा काल मामीचो केक कापलो, आता माझो केक. भाचीचो केक कापलय, दोन तीन स्लाइस मारलय आणि थोडं थोडं माका भरवल्यानी केक, थोडा सेलिब्रेट केल्यानी. तोंडाक लायतत केक काढतत, पण कोण तोंडात काय माझ्या घालीना. मग बघून बघून घेतलंय, भाच्याचो धरले हात आणि सगळो केक घेतले ओढून आणि सगळो टाकले केक उडवून. झाला सगळा. आता म्हटलं काय करूया, तर भाची लागली फोटो काढूक. बायकोय म्हणाक लागली, माझे चार फोटो काढ. ह्यांचे चार पाच फोटो काढलंय आणि म्हटलं आता जाऊया. तर म्हणाक लागली, पहिला जेवणच घेऊया आणि मगच जाऊया. तर गेलो जेवक, पोटभर जेवलो, जरा इकडे तिकडे फिरलो, परत एकदा रिसॉर्टवर नजर मारलो. तर लोकेशन एवढा आवडा होता की वाटा होता की इथेच राहायचं असा, पण कामानिमित्त येऊचा लागला. मग झाला, निघालो आणि डिओरिगालो रिसॉर्टाक केलो टाटा बाय बाय आणि निघालो.